नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी मोठी गुडन्यूज! फडणवीस सरकारने हिवाळी अधिवेशनात मांडला एक प्रस्ताव, तर योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नागपूर इथं फडणवीस सरकारचे पहिले हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने 1400 कोटी रुपयांची तरतुदीसह आता 33,788.40 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत. मंत्री उदय सामंत यांनी या पुरवणी मागण्या मांडल्या असून ह्या मागण्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील योजनांच्या निधी वाटपाबाबत सरकारने अतिरिक्त निधी मागितलेला आहे. गेल्या अर्थसंकल्पात राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपये मासिक भत्ता देण्यासाठी वार्षिक 46,000 कोटी रुपयांची घोषणा केलेली होती. यानुसार आता 2.5 कोटीहून अधिक महिलांना मासिक हप्तेही मिळालेले आहेत. मासिक हप्ते आता 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंत वाढवून बजेट तयार करून त्याची अंमलबजावणी केली जाईल, असेही मुख्यमंत्री यांनी अधिवेशनात सांगितलेले आहे.